पाच नंबरचा मान पटकवला. पाचव्या क्रमांकाचे मान घडवले. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न बाळू मंदे लिंब या गाडीचा पाचवा नंबर आला. सुंदर अशी गाडी पाली संदीप मंदे लिंब आणि दिनकर मंदे लिंबकरांची आणि आणि गावचा आणि घरचा साज पळाला रोमन आणि गुरु त्याच्या मधातील पाच नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मधातील चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी पहलवान पप्पू वाघमोडे माळशिरस राजलक्ष्मी डेअरी फार्म हाऊस माळशिरस या गाडीचा चौथा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली पहलवान पप्पू वाघमोडे माळशिरसकरांचा बाजीराव आणि त्यांच्यासोबत संभाबा कालेकरांचा सुंदर सुंदर आणि बाजीराव आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी चोंडेश्वरी प्रसन्न दत्ता सेठ रेठरे या गाडीचा तीन नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली दत्ता सेठ रेठरे रेठरेकरांचा माणिक आणि त्यांच्यासोबत ऋतुराज पवार वाजर एपी डॉग शॉप वाजर यांचा साजन पाहिला. साजन आणि माणिक आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. दोन नंबरचे मान ठरले. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी अरमान रियाज मुजावर विंग या गाडीचा दोन नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली हर्ष पाटील कापील अरमान रियाज मुजावर विंग यांचा मथुर आणि त्यांच्यासोबत रुपये ड्रायव्हर शिरगावकरांचा मान्याभाई त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी पाहिली मथुर आणि मान्याभाईची. आणि आजच्या या मैदानातील जानुबाई केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर चाललेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न तांदळगाव या गाडीचा एक नंबरला. सुंदर अशी गाडी पाहिली भरत सिद्धे तांदळगाव रेवण सिद्ध मेडिकल विटेकरांचा तुफान आणि त्यांच्यासोबत भास्कर जाधव बोरगावकरांचा डमरू डमरू आणि तुफान आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी केले बाजी नानाने. सलग दुसऱ्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी.